अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचा गणेशोत्सव उत्साहात साजरा. देशात वर्षभरात घडलेल्या चांगल्या वाईट घटनेचा आढावा घेणारा देखावा कौतुकास्पद. अंबरनाथ पूर्वेकडील अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवात गेल्या वर्षभरात देशात घडलेल्या चांगल्या वाईट घटनांचा आढावा घेणारा देखावा तसेच पर्यावरणाचे समतोल राखण्यासाठी समाजाने घ्यावयाची काळजी याबद्दल जनजागृती ह्या देखाव्यातून करण्यात येत आहे. या मंडळाला शहरातील अनेक राजकीय व सामाजिक मान्यवर मंडळींनी भेट देऊन मंडळाच्या उपक्रमाची प्रशंसा केली. रविवारी मंडळाने भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली होती. हजारो भाविकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. मंडळ मागील 7 वर्षापासून सदर आयोजन करत असून प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम राबवून समाजात जनजागृती करण्याचे कार्य करत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष व उत्सव प्रमुख रघुनाथ वाजे व संस्थापक ॲडव्होकेट अमोल वाजे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. रघुनाथ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष रमेश चौधरी, सचिव राहुल सिंग, कोषाध्यक्ष सुनील कपूर, लक्ष्मण भोईर, संजय चंदनसर, वैभव कांबळे आदी उत्सव यशस्वी होण्यासाठी मेहनत घेत आहेत.
सर्वप्रथम अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाकडून सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. हे गणेश उत्सव आपल्याला आनंदाचं जावं आणि उत्साहाचं जावं, सर्व अंबरवासियांकडे गणरायाकडे प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाने सामाजिक हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण ग्लोबल वॉर्मिंगमुळे पाणी, हवा आणि त्याचप्रमाणे गडकिल्ले यांचं संवर्धन कसं करता येईल याचं थोडक्यात देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे. गणेशोत्सवाचं माध्यममध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून आपण हा उपक्रम राबवला आहे. सर्व पत्रकारांनी त्याचं आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं आणि आमची वाहवा केली. सर्व पत्रकारांचा पण त्यासाठी आमचा हार्दिक आभार, सर्व नागरिकांचा हार्दिक आभार. त्यांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला. धन्यवाद.
अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळ हे 8वं वर्ष आहे. या मंडळाने दरवर्षीच एक वेगवेगळं देखावे सादर केले आहे. समाजामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या विविध घटना, या आर्थिक वर्षात ज्या घटना घडल्या त्या संबंधी आपण देखावा AI आणि 5G तंत्रज्ञानाने सादर केलेला आहे. त्यामध्ये पहलगामचा हल्ला असो, सिंदूरचं ऑपरेशन असो किंवा आपल्या वर्ल्ड कप क्रिकेट असो, याच्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये केल्या. त्याचबरोबर आज ग्लोबल वॉर्मिंगमुळे समाजामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे त्याचं माहिती मिळावी, पाणी हे किती महत्त्वाचं आहे, झाडं किती महत्त्वाचं आहे, ते वाचवायला कसे पाहिजे, पाण्याची नासाडी करू नये, या गोष्टी आपण याच्यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. आपले मंडळाचे संस्थापकीय अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल वाजे, संस्थापकीय सचिव संदीप तसंच या वर्षाचा अध्यक्ष कपूर साहेब, नाना जाधव, या वर्षाचे अध्यक्ष मी रघुनाथ वाजे, पाटील काका, सुनील कपूर हे सर्वच आमचे सहकार्य मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस हे करून हे कार्य सिद्धीस नेतात. काल आम्ही मेडिकल कॅम्प राबवला होता. जवळजवळ आमच्याकडे 150 ते 200 लोकांनी मेडिकल कॅम्पचा लाभ घेतला. आज आम्ही महाप्रसाद इथं ठेवलेला आहे. ते लोक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट त्याचा लाभ घेत आहे. धन्यवाद.